उद्या रक्षाबंधन आहे.
कसं आहे मार्केट यावर?
मार्केट थोडं बरं आहे बुवा, 2 दिवसापासून थोडं बरं आहे. काय पण यावर्षी थोडे मालाचे भाव वाढलेले आहेत. काय त्या हिशोबाने थोडं गिरायकाचे थोडंसं नुकसान होतं बुवा. आणि कसं आहे, ग्राहकाला आहे ना वस्तू थोडीशी लिमिटेड पाहिजे बुवा. कसं आहे, कारण मजुरी कमी आहे, पाऊस जास्त झाला यावर्षी, त्याच्यामुळे मजुरी पण कमी आहे पब्लिकला. त्याच्यामुळे थोडंसं पब्लिकला थोडं अडचणी येत आहेत बुवा. पण त्या हिशोबाने तरी आम्हाला ऍडजस्ट करून देतो आपण.
किती दिवसापासून दुकान लावलं?
मला कमीत कमी 10 दिवस झाले.
घेणाऱ्यांची संख्या?
येण्याचं 2 दिवसापासून वाढली आहे. काय अगोदर 5-6 दिवस काही एवढी विशेष नव्हती, पण आता 2 दिवसापासून थोडी संख्या वाढलेली आहे. काय आणि कसं आहे,
काय नाव? दुकान लावलेलं आहे, कसं आहे यावर्षी मार्केट आणि व्हरायटी कसं आहे?
व्हरायटी भरपूर आहे, पण पावसामुळे थोडं शेतकऱ्यांची मार बसली, त्यामुळे व्यापार मंदी थोडी, म्हणजे व्यापार चांगला राहिला असता.
ग्राहक राखी घेण्यासाठी येत आहे का?
येत आहेत पण कमी आहे यावर्षी.
कमी आहे. भाव भाव वगैरे कसं आहे?
50-60%. भाव वाढलेले थोडे यावर्षी.
वाढलेले.
व्यापार 50-60% आहे.
तर हे जे राख्यांचे भाव कसे आहे? सुरुवात कुठून आहे, किती रुपये?
5 रुपये आमच्याकडे 5 रुपये राखीपासून तर 150-200 रुपये राखीपर्यंत आहे. भरपूर व्हरायटी आहे. देवाची राखी आहे, भाऊ राखी आहे.
किती दिवस झाले दुकान लावायला?
5-6 दिवस झाले, 6 दिवस.
तर घेणाऱ्यांची संख्या कमी आहे.
कमी आहे, व्यापार 50-60% आहे.
रक्षाबंधन आहे, आपण राखी विक्रीचं दुकान लावलेलं आहे, कसं आहे यावर्षी मार्केट?
चांगल्यापैकी रिस्पॉन्स आहे, पण एक दिवस अगोदरच टायमावरतीच गर्दी करता लोक, तर वेळेवरतीच गर्दी होते. प्रत्येक सणाचे तसंच झालं आता, एक दिवस अगोदर गर्दी असते.
आणि भाव वगैरे कसा आहे यावर्षी?
10% वाढ झालेली आहे थोडी. वाढ.
व्हरायटी कशी आहे?
2 रुपयापासून 25-30 रुपये, 40-50 रुपयापर्यंत आहे.
मागणी जास्त की कोणा कुठल्या राखीला आहे?
60 रुपये डझन, 120 रुपये डझन ही जी मागणी आहे. Medium quality.
आपल्याकडे सततचा जो पाऊस आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, त्याचा काही परिणाम जाणवतो का मार्केटमध्ये?
आहे नुकसान वगैरे झालेलं आहे, पण सण तर वेळेवरती होतोच.
नाही.
कमी जास्ती घेता लोक.
हा.
मग 5 रुपयाची राखी घेण्याची 2 रुपयाची घेतील, पण सण तर होणारच, तो काही प्रॉब्लेम नाही.
परिणाम झालेला आहे थोडा.
हा, थोडाफार तर होतच नाही.